नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आपण मस्त अशी चटपटीत बटाट्याची चटणी बनवणार आहोत आणि तीही एकदम वेगळ्या प्रकारे. आपण नेहमी हिरव्या मिरचीमध्ये बनवतो. तर मैत्रिणींनो, नक्की एकदा करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने, खूप छान लागते. तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत पण ही चटणी खाऊ शकता. झटपट होणारी आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे. सकाळच्या टिफिनसाठी खूप छान रेसिपी आहे. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा मैत्रिणींनो. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे बघायला म्हणजे आवडतात आणि कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते पण मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचं. जिरं टाकायचं आहे आपल्याला, जिरं किंचित ब्राऊन होऊन द्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला आपल्याला कांद्याचा वापर इथे जास्त करायचा आहे. मी इथे 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा मस्त बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि एक साईडला मी बटाट्याच्या फोडी एकदम बारीक अशा करून घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला ही चटणी फक्त वाफेवर शिजवायची आहे. आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त वाफेवर झाकण ठेवून वाफेवर शिजवायची. खूप भन्नाट लागते मैत्रिणींनो. तर इथे माझा घसा खराब आहे, थोडा आवाज खराब येईल तर समजून घ्या प्लीज. तर मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाने आपला कांदा लगेच परतला जातो आणि फोडी आपल्याला एकदम बारीक बारीक करायच्या आहेत, त्याच्यामुळे आपली जी बटाट्याची चटणी असते पटकन शिजल्या जाते. आणि इथे बघा मी सगळं व्यवस्थित असं परतून घेत आहे आणि बटाटे चिरून मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, कारण काळे पडायला नको म्हणून. आणि इथे कांदा परतून घेत आहे. आणि प्लीज मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओला शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो पण आपल्याला एकदम असे बारीक चिरून घ्यायचे आहे. आणि कांदा टोमॅटो कांदा आणि टोमॅटो आपल्याला मस्त असा तेलामध्ये एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे ही मसाला व्यवस्थित तयार झाला पाहिजे. तर इथे बघा मी बटाट्याच्या फोडी मस्त अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला बटाटे सॉरी तर इथे आपल्याला बटाटे कांदा आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आणि तुमच्याकडे कोणताही घरगुती मसाला असेल त्याचा वापर करा. लाल मिरची वगैरे नका टाकू, मसाला टाका. मसाल्याने एकदम भन्नाट अशी चव येते मैत्रिणींनो. तर इथे बघा मी बटाटे पण कांदा टोमॅटोमध्ये परतून घेत आहे. हळद टाकून घ्यायची आहे. आणि आमचा जो आणि आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे ना मैत्रिणींनो, तो टाकणार आहे. त्याने भाज्या एकदम मस्त लागतात. आणि खूप साऱ्या कॉमेंट्स आलेल्या की तुम्ही बोलून व्हिडिओ टाकत जा, पण माझा घसा खराब आहे त्याच्यामुळे मी बोलत नाही व्हिडिओमध्ये. तर काल पण 3-4 कमेंट्स आलेल्या की तुम्ही व्हिडिओ बोलून रेसिपी टाकता पण व्हिडिओ आवाज येत नाही, तुम्ही बोलून टाकत जा व्हिडिओ. तर नक्की मी मग घसा बरा झाला की नक्की बोलून टाकण्याचा प्रयत्न करेल. तर इथे बघा मसाल्यामध्ये कांदा, टोमॅटो मसाला, जिरे, मीठ व्यवस्थित असं परतून घेत आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि आपल्याला झाकण ठेवून 5 ते 6 मिनटासाठी शिजून घ्यायचे आहे. शिजल्यानंतर कोथिंबीर टाकायची मैत्रिणींनो. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आवाज खराब आहे त्याच्यामुळे प्लीज समजून घ्या. आणि आता मी इथे थांबवते. तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली रेसिपी नक्की मला एक कॉमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका. तर इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि शेवटी आपल्याला कोथिंबीर शेवटी टाकायची, कारण कसं वाफ आपण कोथिंबीर अगोदर टाकली तर त्याचा कलर बदलतो, छान नाही दिसत. तर कोणत्या पण म्हणजे भाजीमध्ये आपल्याला जेव्हा कोथिंबीर टाकायची असते तेव्हा शेवटी टाकायची. तर इथे बघा टिफिनसाठी भाजी तयार झालेली आहे. बाय मैत्रिणींनो.